नमस्कार, मी स्वप्नाली होम मेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीपासून म्हणजे चणा डाळीपासून बेसन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे बेसन बनवताना मी बेसन पिठाचा वापर केलेला नाहीये. इथे मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ वापरलेली आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे चणा डाळ. ही चणा डाळ आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. भिजवल्यानंतर ती अशी दिसते. आता ही हरभऱ्याची डाळ आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. या डाळीपासून बेसन बनवताना आपल्याला ही डाळ बारीक करतानाच यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे काय होईल, आपल्या हरभऱ्याची डाळ एकसारखी बारीक होईल. इथे बघा, मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आता ही डाळ पाण्यासोबत आपण बारीक करून घेऊयात. तोपर्यंत इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरं भाजून झालं की त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. इथे तुम्ही मिरचीची पेस्ट वापरली तरी चालेल. मी मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. हे बेसन चवीला खूप छान लागते. आपण जे बेसन पिठापासून बेसन बनवतो त्याच्यापेक्षाही डाळीचे बेसन बनवलेले खूप चवीला चांगले लागते. भिजवलेली चण्याची डाळ अशा प्रकारे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. इथे आपला कांदा मिरची भाजलेली आहे. आता आपण भाजलेल्या कांदा मिरचीमध्ये हळद टाकून घेऊयात. हळद टाकल्यानंतर ही आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची आहे. हळदीमुळे आपल्या बेसनाला रंग छान येईल. आता कांदा, हळद, मिरची तेलामध्ये भाजून झाली की याच मध्ये आपण आता बारीक केलेली चण्याची डाळ टाकून घेऊयात. ही चण्याची डाळ टाकताना आपल्याला एकसारखं हलवायचं आहे, नाहीतर हे डाळ एकसारखी हलवली नाही तर त्यामध्ये गाठी होतात. अशा प्रकारे मी चण्याची डाळ हलवून घेणार आहे. चण्याची डाळ एकसारखी हलवून झाली की यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. आपल्याला चण्याची डाळ बेसनामध्ये शिजण्यासाठी पाणी लागणार आहे. मी एवढ्या प्रमाणात पाणी टाकलेलं आहे. आता पाणी आणि चण्याची डाळ आपल्याला एकसारखी हलवून झाली की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीमुळे बेसनाची चव खूपच छान लागणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. हे मीठ आपल्याला बेसनामध्ये एकसारखे हलवून घ्यायचं आहे.
एकसारखे हलवून झाल्यानंतर हे बेसन आता आपण बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत. बेसन शिजण्यासाठी यावरती मी झाकण ठेवून दिलेलं आहे. साधारण आपल्याला दहा मिनिट लागतील हे बेसन शिजायला. आपल्या बेसनाला चांगलं तेल सुटलं की समजायचं हे बेसन शिजून तयार झालेलं आहे. आता या बेसनाला चारी बाजूने तेल चांगलं सुटलेलं आहे आणि ते शिजलंही गेलेलं आहे. तुम्ही बघा, अशा प्रकारे हे बेसन शिजलं गेलेलं आहे. आता हे बेसन मी एकसारखं हलवून घेते. या बेसनाची चव आपण जे रेग्युलर बेसन पिठापासून जे बेसन बनवतो त्यापेक्षाही चण्याच्या डाळीपासून बनवलेलं बेसन खूपच छान लागणार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. आता हे गरमागरम बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.